ज्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका जे आता भावी आमदार मानतायत त्यांना ज्यावेळेला भावी आहे, पण आमचेच आता या ठिकाणी आमदार जे आहेत ते तुम्हाला भावी होऊनच देणार नाहीत की तुम्ही भावी अपेक्षा ठेवूच नका. हे आमदार आहेत हे 25 वर्ष यांना कोण हलवू शकत नाही, कारण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची, हिंमतवान कार्यकर्त्यांची एक मोठी फौज आहे. म्हणजे महिला असतील, युवा सेना असेल, शिवसेना असतील, शिवसेनेच्या अंगीकृत संघटना, आणि एवढा मोठा या मतदारसंघामध्ये विकासाचा डोंगर आमदार साहेबांनी उभा केल्याच्या नंतर तुम्ही आमदार आमचे सूर्यासारखे, आमदार आमचे सूर्यासारखे, आमच्या आमदारांवरती तुम्ही झोकण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही तुमचा भस्म त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार. त्याचं कारण असं आहे की एवढा मोठा विकास करत असताना तुमची जलपलाट किती होते. तुम्ही एका प्रवेश सोहळ्यामध्ये आमदारांचा माझा भाऊ काय ठेकेदार नाही, माझा भाऊ काय भाचा ठेकेदार नाही, तुम्ही अशा प्रकारचे जर समोर आपली जर महायुती आहे आणि निवडणूक तोंडावर आल्याच्या नंतर तुम्ही पण आमदारांच्यावर टीका करताना तुम्ही ताल तत्व पाळलं पाहिजे. तुम्ही पाळायचं नाही आणि आम्हाला आमदार साहेब बोलल्यानंतर त्या टीकेला तुम्ही उत्तर द्यायचं लगेच की तुम्ही संकेत भाषेचं काम या कर्जत शहरामधल्या नागरिकांना जर विचारलं तर एक चांगलं मोठं काम संकेत भाषेने नगरसेवकाच्या कालखंडामध्ये मामा आमदार जरी असू द्या, पण मामाचा उपयोग कर्जत शहराच्या विकासासाठी जर होत असेल तर भाचा असू शकतो, भाऊ असू शकतो, आणि प्रत्येकाला कुटुंब आहे, संसार आहे, कोण ठेकेदारी करू शकतो, कोण सातबार करतो, कोण किराणाचं दुकान चालवतो. प्रत्येक याला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला व्यवसाय करायचा अधिकार आहे. तो आमदारांचा भाऊ आहे, भाचा आहे असं म्हणून बोलून चालणार नाही. परंतु सुधा भाऊना ज्यांच्या बोटाला ते धरून राजकारणामध्ये आले आणि रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष झाले, वास्तविक पाहता ते सुद्धा अपघातानेच झाले. मुद्दा उपस्थित केला का 15 वर्षामध्ये जेवढी कामं झाली नाही तेवढी या 1.5-2 वर्षामध्ये मी विकासाचा डोंगर त्या ठिकाणी उभा केला आणि खऱ्या अर्थाने त्या भाषणाचं आमदार सुरेश लाड यांना लागलं. शेवटी साहजिकच आहे की ते माजी आमदार आहेत, मी काम केलं ना असं आमदार कसे बोलू शकतात. परंतु आमदारांनी स्वतःच्या कामाची त्या ठिकाणी दाखवली की मी एवढी कामं केल्यात आणि साहजिकच आहेत की आमदार आहेत त्यांना पुन्हा आमदार व्हायचं आहे आणि लोकांच्या समोर जात असताना ते अनेकदा भाषणामध्ये बोलतच असणार. परंतु त्यावेळेला इथले राष्ट्रवादीचे भाऊंच्या बोटाला धरून झालेले उपाध्यक्ष त्यांना तेवढी त्यावेळेला भाऊंची कळ लागली नाही आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवलं लागलं. आमदार भाऊंना कार्यकर्त्यांची बैठक घ्यावी लागली आणि त्यांनी शल्य बोलून दाखवलं का माझ्यावर समोरून टीका होत असताना माझा कोणीच भाग घेतला नाही. म्हणून बिचाऱ्यांना ज्यांचं रक्त काँग्रेसचं होतं, ज्यांचे विचार काँग्रेसचे होते, म्हणजे हे जे आता तटकरे साहेबांच्यावरती मार्मिक टीका झाल्यानंतर जसे तडफडून तडफडून जागे झाले, तर तुम्ही खरे कार्यकर्ते, खरे नेते, तुम्ही सुरेश लाडांच्यावरती अन्याय झाला असताना जर उफाळून पेटले असते आणि जर खऱ्या अर्थाने जर त्यांची बाजू लावून धरली असती तर आज बिचारे सुरेश लाडांना पक्ष सोडून भाजपला मध्ये जाण्याची गरज वाटली नसती. आम्ही तटकरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि मावळला तर आम्ही रान उठू आणि खासदारांना मागच्या वेळेला पडल्यात मतांपेक्षा जास्त मतं देऊ. आमचा या ठिकाणी चक्क आमचं सगळ्यांचं मत आहे, आदरणीय नरेंद्र मोदीजी 400 पार पुन्हा मुख्य पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये 48च्या 48 जागांच्या वरती त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार सर्व जागी निवडून येण्यासाठी आम्ही अथक प्रयत्न करणार आहोत. त्यातच तटकरे साहेबांच्या बाबतीमधून दक्षिण रायगडमधून जी काय कार्यकर्त्यांची प्रमुख पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, युवा सेनेचे आणि जे तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या काही समस्या असतील त्या समस्या लवकरच या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर सोडून महायुतीमध्ये कुठलाही वाद नसणार नाहीये आणि तो होणारही नाही. त्यामुळे तटकरे साहेबांचं पण तिकडे नुकसान व्हायला नको, इकडे खासदारांचं व्हायला नको. परंतु छोट्या छोट्या गोष्टीवरून जर आमदारांच्यावरती टीका करणार असतील आणि आमदारांच्यावरती भाषण ठोकून शाबासकी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतील तर शिवसेना सुद्धा त्याच पद्धतीने त्यांना ठोशाला ठोसा देईल. आणि सुधाकर भाऊंना जर आमदारकीची घाई झाली असेल, महायुती असून सुद्धा तुम्हाला जर एवढीच घाई असेल तर तुम्ही लढा महेंद्र थोरेंच्या समोर. कोण कोणाला पायाखाली चिरडते हत्तीच्या, ते थोड्याच कालावधी समजेल. फक्त हिंमत असेल तर तुम्ही लढून दाखवा. आणि आज आम्ही तन मन धन या मतदारसंघामध्ये शिवसेना आमदार महेंद्र थोरे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. प्रत्येक 335 मतदान केंद्रावरती आमच्या कार्यकर्त्यांची फौज आहे आणि प्रत्येक गावात वाडीत आमदार साहेबांनी विकासाचा डोंगर उभा केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना पराभवाची भीती अजिबात नाही. आणि म्हणून ते मी सांगतात का मी आमदार झालेलो आहे, मी समाधानी आहे. याचा अर्थ त्यांची इच्छा संपले आणि तुम्ही त्यांची आमदारकी लढवण्याची इच्छा नाही, तुम्ही तुमच्याच मनामधून तुम्ही बोलून दाखवता. तर असं का नाहीये, तर तुम्ही आमच्या समोर एकदा लढा, ते एकदा काय व्हायची ते कुस्ती होऊन जाऊ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.